आज दिनांक 25 डिसेंबर रोजी महाड येथील आवाज परिवाराचा स्नेह मेळावा मुफ्ती रफी पुरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सकाळच्या सत्रात उर्दू साप्ताहिक कोकण की आवाज या वृत्तपत्राचे पत्रकार व दुपारच्या सत्रात सहभोजनानंतर रायगडचा आवाज या वृत्तपत्राच्या पत्रकारांचे मार्गदर्शन शिबिर पार पडले. मौलाना मुझफ्फर सनगे यांच्या कुराण पठणाने सत्रास सुरुवात झाली. पत्रकार जमालुद्दीन बंदरकर यांनी आपली स्वरचित नात शरीफ सादर केली. संपादक दिलदार पुरकर यांनी सकाळच्या सत्रात कोकण की आवाज व दुपारच्या सत्रात रायगडचा आवाज या वृत्तपत्रांना अनुक्रमे 25 व 20 वर्षे पूर्ण होत असल्याचे सांगून आनंद व्यक्त करून या वृत्तपत्रांचे विशेष वैशिष्ट्ये सांगताना याहीपेक्षा अद्ययावत करण्याच्या दृष्टीने काही उपक्रमांबद्दल मार्गदर्शन करून सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले. आवाज एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मोहम्मद हनीफ पुरकर यांनी दोन्ही सत्रात पत्रकार व वास्तविकता सादर करत पत्रकाराची कर्तव्ये व जबाबदारी आदी बाबीवर मार्गदर्शन केले. मौलाना सैफुल्ला पुरकर यांनी मोबाईलमधील AI features व इतर फीचर्सचा वापर करून आपले काम सोपे कसे करावे हे दोन्ही सत्रात विशद केले. पहिल्या सत्राचे सूत्रसंचालन मौलाना सैफुल्ला पुरकर यांनी तर दुसऱ्या सत्राचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट मौलाना उसामा पुरकर यांनी केले. पत्रकार जमालुद्दीन बंदरकर, मुबीन बामणे, अशफाक कुपे, अहमद नारकड, अखलाक उकये, जमील अन्सारी, मौलाना मुझफ्फर सनगे, मौलाना उसामा बरमारे.
बहिरवलीचे माजी तंटामुक्त समितीचे सदस्य तसेच राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद सलीम चौगुले, ॲडव्होकेट सैफ चौगुले, सलीम शेख, सुहास खारिवले, समीर शेख, संजय भुवड, मौलाना दानिश, डॉक्टर शीतल मालुसरे, अमित घोडमोडे, याकूब सय्यद, सुप्रिया नागावकर, गौतम जाधव मुळे, रिजवान मुकादम, नरेश कुशवा, अक्रम जट्टाम, गंगाधर साळवी आदी पत्रकार उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.